नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. लाभार्थ्यांना या निराधार योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला पैसे मिळत राहावे, तसेच लाभार्थ्यांना निराधारी संदर्भात अडचणी येऊ नये यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेत मोठा बदल केला आहे. तर मित्रांनो, काय बदल केला आहे आणि काय खुशखबर आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी लाभार्थ्यांना कागदपत्रांची पूर्तता करण्यास प्रशासकीय कार्यालयांमध्ये सारख्या सारख्या चकरा माराव्या लागू नये यासाठी हा नवीन बदल करण्यात आला आहे. बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागत होता. यामुळे आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिल ते जून या कालावधीत उत्पन्न दाखला मिळवण्यासाठी या लाभार्थ्यांची मोठी धावपळ उडायची. मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांची ही अडचण लक्षात घेऊन सामाजिक न्याय विभागाने 50 ओलांडलेल्या लाभार्थ्यांना 5 वर्षातून एकदाच उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. हो मित्रांनो, आता 50 वर्षे पूर्ण झालेल्या किंवा 50 ओलांडलेल्या लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता नाही. 5 वर्षातून एकदाच हा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. तर असा हा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतल्यामुळे या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.